गणेशाय नमः. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ भक्तिसार कथा अध्याय दहावा. अध्याय दहावा वाचल्याने स्त्री दोष नष्ट होईल व कपट जाऊन मुले जगतील. अध्याय दहावा. मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला ब्रह्मज्ञान दिले. त्याचप्रमाणे रसशास्त्र, वेद, काव्यशास्त्रे, ज्योतिष, व्याकरण, धनुर्वेद, जलतरण, संगीत, अश्वारोहण, नाट्य, शृंगार इत्यादी चौदा विद्या, नाना अस्त्रे, देवतांची उपासना शिकविली. सर्व देवता अनुकूल करून दिल्या, अष्टसिद्धी दिल्या व आपल्यासारखेच सर्वज्ञ केले. एकदा गावाबाहेर एकांतातील मोकळी जागा पाहून गोरक्ष तेथे पाठ करीत बसला. जवळच मुले खेळत होती. त्यांनी चिखलाची गाडी करून दे म्हणून गोरक्षाला विनंती केली, परंतु मला येत नाही म्हणून गोरक्ष पाठ करीत बसला. मुलांनी कशीबशी गाडी केली, परंतु गाडीवर बसणारा गाडीवान करणे त्यांना जमेना. ते पुन्हा गोरक्षाजवळ येऊन गाडीवान तरी करून दे म्हणून मनधरणी करू लागले. गोरक्षाने त्यांची विनंती कबूल करून बरे आणा आता चिखल, करतो जमेल तसा असे म्हणून चिखलाचा पुतळा करण्यास सुरुवात केली. तोंडाने संजीवनी मंत्राचा पाठ चालू होताच हळूहळू चिखल नाहीसा होऊन खरोखर बालक निर्माण झाले व मोठ्याने रडू लागले. ते पाहून मुले भयभीत झाली. भूत भूत म्हणून ओरडत रस्त्याने पळू लागली. वाटेत मच्छिंद्र भेटला. त्यांना तसे ओरडत पळण्याचे कारण त्याने विचारले. मुलांनी त्यांना पुतळ्याची हकीकत सांगितली. त्यांच्याकडून खानाखुणा विचारून मच्छिंद्र आवाजाच्या दिशेने जाऊ लागला. मुलांनी त्याला दुरून ते ठिकाण दाखवले. त्याने त्या बालकाला पाहिले व ओळखले की हा करभाजन ऋषीच आहे. त्याने हळुवारपणे बालकाला उचलले. मुलाला हातात घेऊन गोरक्षाचा शोध घेत त्याला हाका मारीत मच्छिंद्र चालला होता. त्याला पाहून मुले स्त्रिया भयभीत होत होत्या. त्या बालकाची गोरक्षाला भीती वाटते म्हणून तो लपला हे सत्य उमगल्यावर मच्छिंद्राने डोक्याचे वस्त्र काढून त्यात त्या बालकाला गुंडाळून जमिनीवर ठेवले व गोरक्षाची भेट घेऊन सर्व हकीकत विचारली व त्याला समजाविले की हा नवनाथांपैकी एक आहे. तू राखेतून निर्माण झालास तसाच हा संजीवनी मंत्राच्या प्रभावाने चिखलातून प्रकट झाला.
हा करभाजन नारायण असून हे भूत नसून जगत कल्याणास्तव अवतरलेला देव आहे. हे ऐकल्यावर गोरक्षाची भीती नाहीशी झाली. त्याने त्या बालकाला आश्रमात नेले. तेथे गाईचे दूध पाजून झोळी तयार करून त्यात जोजवून निजविले. ही बातमी मुलांकडून गावातील ग्रामस्थांना कळली. त्यांनी आश्रमात येऊन बालकाची चौकशी केली. मच्छिंद्रनाथाच्या योगबलाची प्रशंसा केली. संजीवनी मंत्राने बालकाची उत्पत्ती झालेली असली तरी ते बालकच होते. त्याचा प्रतिपाळ करणे योग्यांना कसे जमेल? त्यासाठी एखाद्या स्त्रीची योजना केली पाहिजे असे तेथे जमलेल्या स्त्रियांना वाटले. तेथील शहाण्या बायकांनी गावातील एक अतिशय सज्जन मधुब्राह्मण व त्याची दयाळू पत्नी गंगाबाई यांना पोटी पुत्र नाही, त्यांना या बालकाचे संगोपन करण्यास सांगावे अशी विनंती मच्छिंद्रनाथांना केली. मच्छिंद्रांनी गावातील लोकांचा शब्द मानला. ब्राह्मणाला व त्याच्या पत्नीला बोलावून घेतले व सांगितले, माई, हा बालक नवनारांपैकी करभाजन ऋषी आहे. याची महानता गहन आहे, म्हणून याचे नाव गहिनी ठेवले आहे. हा कीर्तिमान होईल. हा बारा वर्षाचा झाल्यावर गोरक्ष येथे येईल व याला दीक्षा देईल. जगाच्या कल्याणासाठी हा पुत्र तू परत दे. ब्राह्मण पत्नी गंगाबाई म्हणाली, माझा पुत्र मला द्या. तुम्ही तरी बारा वर्षांनी एवढी ममता आशा का ठेवावी? तुम्ही तर योगी. मच्छिंद्रनाथ म्हणाला, माते, गहिनी हा तुझाच मुलगा म्हणून ओळख सांगेल, परंतु गोरक्ष दहा वर्षांनी येथे येऊन यावर अनुग्रह करतील.
असं बघा, दिवसा करता
सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने मच्छिंद्रनाथाने ते बालक ब्राह्मण दाम्पत्याच्या स्वाधीन केले.
करता नाही.
दोघांनी वात्सल्याने त्याचा स्वीकार केला.
अध्याय म्हणजे
काही दिवसानंतर मच्छिंद्र गोरक्षाला घेऊन पुढच्या तीर्थयात्रेला निघाला. मच्छिंद्राने विचार केला, काही दिवस गोरक्षाला बद्रिकाश्रमात स्वामींच्या स्वाधीन करावे व तप करण्यास बसवावे.
संदर्भ काही
म्हणून गोरक्षाला घेऊन तो बद्रिकाश्रमाकडे निघाला.
काही नाही.
आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नवनाथ भक्तिसार एक ते नऊ अध्याय आपल्या चॅनेलवरती जाऊन नक्की ऐका.
हे सर्व जगताची
लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका हं.
आपल्या
धन्यवाद.
करणार.